आपण पाहतात Marathwada Live News, जनतेचा. आता आपण आहोत अहमदपूर तहसीलच्या समोर. या ठिकाणी संभाजी सेनेच्या वतीने अ, काही निवेदन घेऊन अ, तहसीलदार यांच्याकडे आले आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत एकंदरीत आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष पर- चर्चा करणार आहोत. शेतकऱ्यांना सरसकट साडेआठ हजार सरकार अ, जाहीर केलेलं आहे अनुदान, पण शेतकऱ्याला नेमकं खर्च किती येतो आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी विचार करूया. काय वाटतं सर, शेतकऱ्याला पेरणीपासून काढणीपर्यंत किती खर्च येतो? सरकार म्हणते साडेआठ हजार हेक्टरी देऊ, तुम्ही तर एकरी पन्नास हजार रुपयाची मागणी करताय, काय सांगाल?
आठ हजार साडेआठ हजार रुपये दिलं इथं शेतमजूर काढाय तयार नाही. साडेआठ हजार रुपये मध्ये पैसे भरपूर लागले इथं, वाहून गेले, जनावरांचा चारा गेलाय. हा, अन तुम्ही साडेआठ हजार रुपये देतो म्हणतो आणि मग पेरणीपासून काढणीपर्यंत वीस पंचवीस हजार रुपये खर्च त्याच्यावरून जास्त आहे. मग एवढ्यानं काय होणार आहे आपलं? त्याच्यामुळे पन्नास हजार रुपये ही मागणी आम्ही करत आहोत. असं.
या अगोदर सरकारकडे हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मागणी करत होते, पण संभाजी सेनेच्या वतीने आता एकरी पन्नास हजार रुपयाची मागणी करण्यात आहे. काय सांगाल सर, काय वाटतं, तुमच्या भावना काय आहेत?
सर, आमच्या भावना एकच आहेत की शेतकऱ्याच्या भावना अशा आहेत की शेतकऱ्याचा गुराला चारा सुद्धा राहिलेला नाही. सोयाबीन तर राहिलेच नाही, मी हातात आणले तहसीलदारला आपल्याला प्रशासनाला देऊन मुख्यमंत्र्याला पाठवायचं की ह्याच्यापासून काय होतंय. आमची प्रतिक्रिया एकच आहे की शेतकऱ्याला एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई नाही झाली तर हे आता फक्त निदर्शन आहेत आमचे. याच्यानंतर तहसीलवर याच्यापेक्षा मोठा मोर्चा असेल आणि तहसील तर असेलच असेल, पण आपल्या अहमदपूर तालुक्यात जे मंत्री आहेत त्यांच्या घरावर आमचा संभाजी सेनेचा मोर्चा असेल.
एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि आता जर शेतकऱ्यांना योग्य मदत केली नाही, वल्ला दुष्काळ जाहीर केला नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली आणि एकरी पन्नास हजार नाही दिले तर संभाजी सेना रस्त्यावर उतरून कोणत्याही नेत्याला इथं फिरू देणार नाही असं त्यांचं आव्हान आहे.
शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई कोण म्हणते देत नाही? जय जवान, जय जवान.
आजच्या आंदोलनाचा उद्देश एकच आहे की पूर्ण जमीन धुवून गेलेली आहे, सोयाबीन कुठल्या हाताला येत नाही, सगळे पिकं पाण्यात गेलेले आहेत. सरसकट एकरी आम्हाला पन्नास हजार रुपये नुकसान सरकारने द्यावे, अन्यथा सरकार संभाजी सेना शांत बसणार नाही एवढ्या आंदोलनावर. याच्यानंतर तीव्र आंदोलन राहील आणि सरकारच्या कुठल्या नेत्याला आम्ही रोडवर फिरू देणार नाही. याच्यानंतर आठ दिवसाचा टायमिंग आहे आमचा, याच्यानंतर संभाजी सेना कुठल्याच नेत्याला रोडवर फिरू देणार नाही.
आमची मागणी एवढीच आहे शेत शेतकऱ्यांची की सरकारने एकरी पन्नास हजार रुपये मदत दिली पाहिजे. सोयाबीनचे एवढे अं, <clears throat> नुकसान झालेले आहे, सोयाबीन अक्षरशः वापत आहे, ते काढण्यास काढायचा तर विषय राहिलाच नाही आणि जमिनी जमिनी वगैरे पूर्ण खरडून गेलेले आहेत.
तरी आमची सरकारकडे मागणी आहे की एक एकरी पन्नास हजार रुपये अनुदान त- त्वरित अ, द्यावं सरकारने. आठ दिवसात अनुदान जमा झालं पाहिजे शेतकऱ्याला, कारण शेतकऱ्याकडे ख- खाण्यासाठी सुद्धा काही अन्नधान्य राहिलेलं नाही. पूर्ण पाण्यामध्ये, घरामध्ये पाणी घुसून त्या अन्नधान्याचे नुकसान झालेलं आहे व सरकारने कर्जमाफीचा पण निर्णय घ्यावा व गुरे जनावरे ज्यांची गेलेली आहेत त्यांना पण नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी, एवढीच मागणी आमची शासनाकडे आहे.